म्हणजे याच्यातून मंथली तुला इन्कम किती उरतं?
10 टन जे आहे ते गांडूळ खत आपल्याकडे तयार होते आणि 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत मला याच्यामधून प्रॉफिट होतो.
बरं. हां, हां.
आणि जर टोटल प्रॉफिट जर पकडला आपल्याला खर्च वगैरे जाऊन 1.5 लाखामधला, तर 50,000 रुपये आपण खर्च पकडला तर 1 लाख रुपये मी मंथली जे आहे ते याच्यामधून जनरेट करतो.
बरं. हां. हां. हां, हां. नमस्कार मित्रांनो, PATIL FARMS आपलं स्वागत आहे आणि एका आपण ऑर्गॅनिक स्टार्टअपमध्ये आलो आहे. इथे बघा, हे गांडूळ शेती केली जाते. एका नवीन युवा उद्योजकाने एकदम कमी वयामध्ये गांडूळ शेती सुरू केली आणि याच्यामधून भरपूर पैसे कमवत आहे आणि याच्याबद्दल पूर्ण माहिती आपल्या समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर प्रथमेश, सर्वात प्रथम तू तुझा परिचय दे.
नमस्कार मंडळी, मी प्रथमेश स्वागत करतो तुमचं या व्हिडिओमध्ये. मी जो हा स्टार्टअप सुरू केलेला आहे गांडूळ खताचा, तर हा बेसिकली मी कसा स्टार्ट केलेला आहे मी तुम्हाला बेसिकपासून सांगतो. जर बेसिकपासून जर आपण याची जर माहिती घ्यायची जर झाली तर सर्वात पहिले तुम्हाला महत्त्वाची असते स्पेस. आणि स्पेस महत्त्वाची असल्यानंतर अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हा स्टार्टअप एक्झॅक्ट कसा सुरू केला बेसिकपासून. तर आमची टोटल 5 ते 6 जणांची टीम आहे. त्या टीममध्ये आम्ही केतन विलास फिरके, सागर संतोष उगले आणि मी स्वतः प्रथमेश संतोष उगले हे 3 जण सातत्याने या गांडूळ खताच्या प्रोजेक्टबद्दल रात्रंदिवस आम्ही याच्याबद्दल काम करत असतो. तर याची सुरुवात एक्झॅक्ट कशी झाली मी तुम्हाला सांगतो. स्टार्टिंगला मी इंजिनिअरिंग करत होतो दादा, आणि इंजिनिअरिंग करता करता मला इंजिनिअरिंगमध्ये मन लागत नव्हतं माझं, की म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये माझं मन लागत नव्हतं.
हां, हां.
घरी शेती दिसत होती तर शेतीमध्ये माझं मन रमत होतं.
हां, हां.
तर मला असं वाटत होतं शेतीबद्दलच काहीतरी व्यवसाय आपल्याला उभा करायचा. तर असं ठरवलं की आपण व्यवसाय उभा करायचा, पण एक्झॅक्ट व्यवसाय कोणता उभा करायचा आहे हे समजत नव्हतं.
हां, हां.
तर खूप रिसर्च केली, खूप माहिती बघितली, खूप जणांकडे विचारलं की शेतीबद्दल काय करता येईल. पण घरी खूप जास्त रासायनिक शेती व्हायची. तर म्हटलं यार ऑर्गॅनिकली कशी आपली शेती चांगली होईल, ऑर्गॅनिकली कशी आपली शेती ग्रो होईल, अजून ऑर्गॅनिकली आपण शेतीमध्ये काय काय करू शकतो, या सर्व गोष्टी मी माहिती केल्या आणि गांडूळ खताच्या व्यवसायाकडे मी स्टार्टअपकडे वळलो.
हं, हं.
तर स्टार्टिंगला मी एका म्हणजे 6 महिन्याआधी एकच बेड लावला होता. तर त्या एका बेडमध्ये मी पहिले जे आहे ते शेण भरलं होतं, थोडं कुजवलेलं शेण होतं 15 दिवसा पहिले.
बरं, हां.
ते शेण भरल्यानंतर त्याच्यामध्ये 15 दिवस आम्ही कंटिन्युअसली पाणी वगैरे टाकलं. पण एक्झॅक्ट प्रॉब्लेम असा आला की माझं फर्स्ट इयरचे इंजिनिअरिंगचे पेपर जवळ आले होते फर्स्ट सेमचे, तर मी तिकडे चालला गेलो आणि ते जो फर्स्ट बेड आहे तो आमचा बंद पडला.
हं, हं. बरं, हां.
तर बंद पडला, मला टेन्शन यायचं की यार आपण बेड लावला घरी, सर्व काही गोष्टी केल्या, त्याच्यामध्ये मेहनत वगैरे घेतली आणि तो जो गांडूळ खताचा बेड आहे तो आपला फेल गेला.
हं, हं. हं. हां, हां.
पण मला टेन्शन यायचं की आता तो बेड कसा चालू करायचा.
हं, हं.
आणि नंतर मी ठरवलं की परत आपण या शेतीकडे वळायचं, ऑर्गॅनिकली कसं जायचं.
बरं.
गांडूळ खताचे मी परत त्याच्या 2 महिन्यानंतर अजून 5 बेड नवीन विकत आणले. एक बेड आम्हाला 2500 रुपयाचा पडला होता. याची सुरुवात कशी झाली तर सुरुवातीला आपल्याला स्टार्टिंगला एक बेड आणावा लागतो प्लास्टिकचा. तो प्लास्टिकचा बेड या व्हिडिओमध्ये खाली दाखवलेला आहे. अशा प्रकारे तो बेड आणावा लागतो आपल्याला. हा फ्लिपकार्टवर भेटतो, ॲमेझॉनवर भेटतो, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर हा बेड भेटून जातो तुम्हाला.
हां. बरं.
ऑफलाईन पण तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये हा बेड भेटू शकतो. याची जर प्राईस जर बघितलं तर ऑफलाईनला गेले तर 2500 रुपये पडते. मी ऑफलाईनला बघितली स्टार्टिंगला, पण खूप कॉस्टली जात होती.
बरं. हां, हां.
तर मी ऑनलाईन मागवली तर एक बेड मला 1500 रुपयाचा पडला.
आज बेड जर बघितला तर 12 फूट लांबीला असतो, 2 फूट हाईटला असतो आणि 4 फूट जो आहे तो बेड रुंदीला असतो.
बरोबर. हं, हं, हं.
टोटल याच्यामध्ये जे शेण आहे ते आपण 15 दिवस कुजवलेलं पण टाकू शकतो, 20 दिवस कुजवलेलं पण टाकू शकतो.
बरं, हां.
आणि त्याच्यामध्ये टोटल जे शेण आहे ते 1000 किलो मावते, म्हणजे 1 टनपर्यंत शेण त्याच्यामध्ये बसू शकते.
1000 किलो, 1 टन त्याच्यामध्ये शेण मावते आणि त्यामध्ये गांडूळ टाकावं किती लागतं?
हां हां, तर गांडूळ तिथे त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 किलो त्याच्यामध्ये जर गांडूळ आपण सोडले तर अगदी 2 महिन्यामध्ये आपले त्याचे मल्टिप्लाय होत जातात, गांडूळचं रिप्रोडक्शन त्याच्यामध्ये होत जाते.
बरं. बरं, हां.
आणि त्याच्यामध्ये गांडूळ कसे सोडायचे मी तुम्हाला सांगतो.
हां.
त्याच्यामध्ये आपण शेण त्याच्यामध्ये भरल्यानंतर त्या बेडमध्ये भरायच्या आधीच ते शेण आपल्याला थंड करावं लागते.
हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे त्याच्यामधले जे गॅसेस वगैरे असतात ते आपल्याला बाहेर पडावे लागतात.
हां. हां, हां.
त्याची जे स्लरी वगैरे असते ते आपल्याला ते वर्मी वॉश म्हणून आपण त्याचे कलेक्ट करू शकतो.
बरं. हं, हं.
आणि मेन गोष्ट म्हणजे ते शेण आपल्याला थंड करणं जरुरी असते, कारण शेण जे आहे ते खूप जास्त गरम असते.
बरं, थंड कशाने करतो तू?
आणि थंड आहे जे रेग्युलर पाणी मारायचं 15 दिवस त्या शेणामध्ये, जास्त पाणी मारायचं, त्याच्यामधून स्लरी आपली जे आहे ते पाण्याची ते त्याच्यामधून वाहून गेली पाहिजे.
बरं, हां. बरं.
आणि
म्हणजे गांडूळ टाकल्यानंतर पाणी मारायचं?
नाही, गांडूळ टाकायच्या आधीच आपल्याला त्याच्यामध्ये थंड करावं लागते.
थंड करावं लागतं, नाहीतर ते गांडूळ मरून जातात.
हा, जर आपण गरम शेण जर त्या बेडमध्ये भरलं आणि त्याच्यावर जर गांडूळ आपण भरले तर जे आपले गांडूळ आहे ते मरतात.
हां. हं. बरं. हां.
तर त्याच्यामध्ये गॅसेस असतात, तर त्या गॅसेसमुळे जे आहे ते गांडूळची जे आहे गांडूळ मरू शकतात.
हं, हं.
तर ते मेले नाही पाहिजे म्हणून आपण ते शेण पहिले थंड करायचं आणि शेण थंड केल्यानंतर ते आपण त्या बेडमध्ये भरायचं.
बरं.
तर बेडमध्ये कसं भरायचं दादा मी तुम्हाला सांगतो आणि आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
हं. हां, हां. हां, हां.
जेव्हा आपण बेड लावतो तर काड्यानी तो बेड जो आहे तो लावून घ्यायचा.
हं, हं.
4-4 5-5 फुटाचे असे जे बांबू आहे वेस्ट झालेले, आपण टोमॅटोला जे बांबू यूज करतो ते बांबू काटायचे, कापायचे, तोडायचे समजा, आणि ते तोडल्यानंतर तिथं ते लावायचे आणि ते लावल्यानंतर त्याच्यावर तो बेड फिट करायचा.
बरं. हां. हां, हां. हां, हां. हं, हं. बरं. हां. हां, हां.
आणि त्या बेडमध्ये 1 ते 1.5 फुटाची लेअर पहिले जे आहे काडी कचरा वगैरे वेस्ट झालेलं कुटार आपल्या मशीनं जे टाकतो आणि त्याच्यामध्ये जे म्हशी खातात आणि वेस्ट जे उडते ते त्या बेडमध्ये भरायचं 1 ते 1.5 फुटापर्यंत.
बरं. हां, हां. हं, हं. बरं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेण टाकायचं. म्हणजे काय होते, शेण टाकल्यानंतर अजून 1 ते 1.5 फूट शेण टाकायचं, अजून थोडी लेअर टाकायची काडी कचऱ्याची, अजून शेण टाकायचं, असं 3 ते 4 वेळा करायचं आणि तो बेड आपला पूर्ण पॅक होते.
बरं. हां. हं.
आणि पॅक झाल्यानंतर परत एकदा त्याच्यावर 2 दिवस पाणी सोडायचं आणि पाणी सोडल्यानंतर त्याच्यावर आपण त्याच्यामध्ये गांडूळ सोडायचे.
हं.
4 ते 5 किलो आपण एका बेडवर गांडूळ सोडू शकतो समजा.
बरं. तर प्रथमेश मला सांग की या उन्हाळ्याचं या गांडूळ खताचं नियोजन कसं असतं?
सर, जर उन्हाळ्याचं जर नियोजन सांगायचं झालं तर इथं बेड तर तुम्ही बघू शकता, या टाईपचे बेड इथं मारलेले आहे.
हां. हां. बरं. हां.
पण याच्यावर काय असते, हे जे गांडूळ खत आपण जेव्हा टाकतो त्याच्यावर जेव्हा गांडूळ सोडतो तर ते गांडूळ जे आहे ते खालीवर खालीवर करत राहते.
हां, हां.
तर त्याच्यावर ऊन नाही तपली पाहिजे म्हणून आम्ही इथं एक नेट मारलेलं आहे, नेटचा वापर केलेला आहे.
हां, हां. हे नेटचा वापर केलाय. हां.
प्रॉब्लेम असा झालेला आहे, नेट जर आपण अशा प्रकारे डायरेक्टली जर टाकली तरी हवा जर आली तर या नेटचं खूप नुकसान होते.
हां. हां, हां. हां.
अशी या प्रकारे हे जे नेट आहे ते खाली पडते.
बरोबर.
आणि समोर काय करायचं, या नेटचा उपाय पण मी तुम्हाला सांगतो.
हां.
आणि इथं तुम्ही बघू शकता याच्यावर जे आहे ते बोंद्रीचे जे कट्टे असतात, तर अशा प्रकारे हे कट्टे वगैरे असतात. तर हे कट्टे जे आहे ते तुम्ही याच्यावर टाकायचे, म्हणजे झाकून टाकायचं आहे पूर्ण. त्याच्यामुळे काय होणार, गांडुळांना जे आहे ते ऊन नाही लागणार आणि जो आपला बेड आहे तो थंड राहणार.
हां, हां. हं, हं.
आणि त्याच्यावर रेग्युलरली रोजचं 2 टाइमचं पाणी आपण त्याच्यावर मारलं पाहिजे.
बरं. सकाळ आणि संध्याकाळ पाणी मारायचं.
सकाळ आणि संध्याकाळ त्याच्यावर पाणी मारायचं.
नॉर्मली हलक्या हाताने.
नॉर्मली हलक्या हलक्या हाताने.
बरोबर.
2 टाइमही टाकू शकता तुम्ही पाणी. जसा ओलावा त्याच्यामध्ये मॉइश्चर असलं चेक करायचं, हात घालून त्याच्यामध्ये किती मॉइश्चर आहे आणि त्या हिशोबाने आपण त्याच्यावर पाणी मारायचं.
बरं. हां, हां.
जर जास्त थंड असलं तर पाणी मारायचं काम नाही.
बरं.
म्हणजे गांडुळांना कसं असते, खूप जास्त पण पाणी पाहिजे नाही. खूप जास्त जर पाणी असलं तर त्यांची समजा ते मरू शकतात आणि जास्त ते एकत्र येऊ शकतात.
बरोबर. हं. बरोबर.
गांडुळांना चेक करत राहायचं की हात घालून खूप जास्त एका जागेवर गांडूळ जमा तर नाही झाले, कारण खूप वेळा काय होते, एकाच जागेवर खूप सारे गांडूळ जमा होतात आणि मग ते मरतात.
बरं. हं, हं. बरोबर.
जसं की माणसं माणसं समजा एकत्र जागेवर जर जमा झाले तर दम घुटून मरतात.
हां, हां. ते दम घुटून मरतात.
तर अशा प्रकारे गांडुळांचंही असते. तर गांडूळ पण दम घुटू शकते त्यांचा अंदर जर एका जागेवर पूर्ण गांडूळ आले.
बरं. बरं, आता हे जे गांडूळ खत आहे ते तयार झालं हे कसं समजायचं?
हा हा. तर सर्वप्रथम इथं तुम्ही बघू शकता एक जे लेअर आहे, थोडी थोडी काही इंचेसची जे लेअर आहे ते याच्यामध्ये तयार होते.
हां.
तर ही अशी भुरभुरीत लेअर आपल्याला दिसते, पत्तीसारखी एकदम लेअर असते ही.
बरं. बरं.
तर ही तयार झालेली आहे सध्या. आणि ही जे आहे ते पूर्ण एका जागेवर एकत्र करायची, जिथपर्यंत गांडूळ आहे तिथपर्यंत ही जे आहे ते खाली खोदायचे आणि एकत्र जागेवर करायचे.
बरं.
तर हे जेव्हा गांडूळ याच्यामध्ये मिक्स असतात, हे लेअर आपल्याला ॲक्च्युलीमध्ये चाळायची असते.
हां.
तर याच्यातले गांडूळ पण नाही मेले पाहिजे म्हणून हे जे आहे ते गांडूळ ॲटोमॅटिकली खाली चालले जातात.
बरोबर.
आणि मग ही वरची वरची जी लेअर आहे ती तुम्ही चाळून काढायची, चाळणीमध्ये कशामध्ये तुम्ही ही चाळू शकता.
हं. बरोबर.
आणि अशा प्रकारे जे आहे ते आपलं गांडूळ खत शेतीमध्ये टाकण्यासाठी तयार होते. तर इथं तुम्ही बघू शकता किती भुरभुरीत हे गांडूळ खत सध्या तयार झालेलं आहे.
दोन पद्धतीचे बेड टाकलेले आहे. एक तर प्लास्टिकमध्ये आणि एक ओपनमध्ये.
हो. हां. हो.
तर फायदेशीर कुठलं ठरतं आणि नुकसान कुठल्या बेडचे आहेत?
तसं जर बघितलं तर दोन्ही पण फायद्याचे आहे आणि जे जास्त फायद्याचं आहे ते ओपनलीमध्ये खूप जास्त फायद्याचं आहे.
हां. बरं.
याच्यामध्ये तुम्हाला इथपर्यंत शेण भरल्यानंतर याला कंप्लीट व्हायला म्हणजे बनायला, गांडूळ खत बनायला 3 महिने टाइम लागते.
हां. बरं.
आणि जर खुल्यामध्ये जर आपण टाकले डिरेक्टली, त्याला जर साईडनं म्हणजे बेसिकली हवा जर लागली, ओपनली हवा, तर ते जास्त लवकर तयार होते.
हं, हं. बरं, हां.
ते त्याचा रिझल्ट जो आहे तो मला 1 ते 1.5 महिन्यामध्येच जाणवला आणि याला खूप जास्त टाइम लागतो.
बापरे! म्हणजे डबलचा फरक येतो.
डबलचा फरक येतो जागेवर. आणि हे खूप कॉस्टली जाते. याची जर कॉस्ट बघितलं तर 1500 ते 2000 पर्यंत हा बेडच पडतो आपल्याला.
हां, हां. बरं, बरं.
म्हणजे स्टार्टिंगलाच खूप जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्याला लागते. आणि खुल्यामध्ये कसं आपण जे मॅट आहे म्हणजे ताडपत्री वगैरे जे आहेत ते टाकून पण त्याच्यावर आपण बेड मारू शकतो.
बरं. हं, हं. बरं, हां. म्हणजे खाली ताडपत्री टाकायची आणि त्याच्यावर बेड मारायचे.
हां, त्याच्यावर बेड मारायचे, असे बेड मारायचे त्याच्यावर.
बरं, आणि याच्यामध्ये हे किती किलो आहे? किती किलो टाकावं लागतं एका बेडमध्ये?
आता किलोच्या हिशोबाने जर पकडलं तर हा जो बेड मारलेला आहे आम्ही 300 ते 400 किलो याच्यामध्ये शेण टाकलं होतं.
हां. आणि गांडूळ खत किती टाकावं लागते 300-400 मध्ये?
अच्छा, याच्यावर गांडूळ का?
गांडूळ किती टाकावं लागतं?
गांडूळ याच्यावर आम्ही 3 ते 4 किलो टाकले होते. जेवढे जास्त गांडूळ याच्यावर असतील तेवढं लवकर आपलं जे आहे गांडूळ खत ते तयार होईल.
बरं. तयार होते.
हां.
ओके. आणि आता हे तयार झाले कसं समजायचं? की हां.
तर आता याची जे वरची वरची जे लेअर आहे ती अशी भुरभुरीत होते, म्हणजे अगदी पत्तीसारखी जे लेअर आहे ते तयार होते आणि मग नंतर ही अशी कलेक्ट करायची, म्हणजे एका जागेवर याचा गंज घालायचा आणि गंज घातल्यानंतर जे गांडूळ याच्यामध्ये वर आलेले ते पूर्ण खाली चालले जाते आणि नंतर ही वरची वरची जी लेअर आहे ती टोपल्यामध्ये जमा करायची आणि चाळायची.
हां. बरं. हां, हां. बरं, हां. हां. बरं. आणि आणि याच्यानंतरची प्रोसिजर काय? याला चाळून टाकायचं.
याच्यामध्ये हे चाळून टाकायची आणि चाळल्यानंतर हे आपण शेतीमध्ये टाकू शकतो, पॅकेजिंग याची करू शकतो आणि विकू शकतो.
हां. बरं. व्हेरायटी कुठली आहे?
गांडुळाची व्हेरायटी ॲसिना फेटिडा नावाची ही व्हेरायटी आम्ही याच्यामध्ये टाकलेली आहे.
मला सांग, इथे टोटल बेड किती आहेत?
इथं टोटल बेड 10 आहे.
बरं, आणि शेतामध्ये?
शेतामध्ये 5 बेड आहे.
ओके. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे याच्यातून मंथली तुला इन्कम किती उरतं?
हा, आणि मंथली इन्कम जर बघितलं तर हे जे आहे ते गांडूळ खत मी 15 रुपये किलोप्रमाणे सेल करतो.
हां. बरं.
जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये कोणी ऑर्डर केलं तर 10 रुपये किलोप्रमाणे पण सेल करतो.
बरं, बरं. बरं.
म्हणजे एका टनचे मी 15,000 रुपये कमावतो आणि 10 बेडमधून मी जे आहे 10 टन शेण 10 टन जे आहे ते गांडूळ खत आपल्याकडे तयार होते आणि 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत मला याच्यामधून प्रॉफिट होतो.
बरं. हां. बरं. हां, हां.
आणि जर टोटल प्रॉफिट जर पकडला आपल्याला खर्च वगैरे जाऊन 1.5 लाखामधला, तर 50,000 रुपये आपण खर्च पकडला तर 1 लाख रुपये मी मंथली जे आहे ते याच्यामधून जनरेट करतो गांडूळ खत विकून.
बरं. हां. हां. हां, हां. बरं. बरं, बरं, बरं.
हा.
आणि गांडूळचं कसं, गांडूळ तू विकतो का?
हा, गांडूळ जे आहे ते मी 400 ते 500 रुपये किलो प्रमाणे विकत असतो. तर गांडुळाचे अलग इन्कम समजा जनरेट होते.
बरं.
जेवढे गांडूळ ज्यांनी नेले त्याच्यावर ते डिपेंड करते.
बरं. आता टोटल तुझे किती 15-16 बेड आहेत, ठीक आहे.
हो हो.
आणि अजून तुझा काय हे आहे की तुला बेड वाढवायचे आहे की?
हा, तर याला आपल्याला अजून ग्रो करायचं आहे, म्हणजे 50 ते 60 टन आपल्याकडे 2 महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये जे आहे ते गांडूळ खत तयार झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. माझी एक स्पेशल याच्यासाठी टीम पण आहे.
बरं. हं.
केतन विलास फिरके, सागर संतोष उगले वगैरे जे आहे ते माझे भाऊ वगैरे पण याच्यामध्ये सातत्याने आम्ही याच्यामध्ये काम करत असतो.
हं. बरोबर. बरोबर.
हा.
तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे गांडूळ शेती केली जाते आणि तुम्हाला सुद्धा गांडूळ खत लागत असेल किंवा गांडूळ तुम्हाला नवीन बेड तयार करण्यासाठी जर लागत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपर्क करू शकता. त्यामधून तुम्ही अधिक माहिती सुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला स्वतः जर इथे येऊन बघायचं असेल किंवा गांडूळ खत किंवा गांडूळ घ्यायचं असेल तर तुम्ही wshim जिल्ह्यामध्ये kajalamba येथे येऊन घेऊ शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे हे प्रथमेशने हा बिझनेस सुरू केलाय आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण झाला असेल. अजून तुम्हाला जर काही प्रश्न राहिले असेल, काही प्रश्न पडले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता किंवा खाली प्रथमेशचा नंबर दिलाय त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती नक्की घेऊ शकता. तर याबद्दल खरंच प्रथमेश, तू खरंच खूप छान हे केलंय. आता wshim जिल्ह्यामध्ये अजून तरी असे कोणी बेड टाकलेले नाहीये.
धन्यवाद.
जर कोणाला तुम्हाला वाढवायचं असेल किंवा कोणाला टाकायचं असेल तर प्रथमेश तुम्हाला याबद्दल नक्की चांगली माहिती देईल. तर त्याबद्दल खरंच प्रथमेश धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा पण धन्यवाद.
धन्यवाद.